तर मित्रांनो, आपण पाहत आहोत पृथ्वीचे अंतरंग. त्यासाठी प्रश्न पहिला दिलेला आहे, अचूक पर्यायासमोरील चौकटीत अशी खूण करा. तर त्यासाठी अ दिलेले आहे, भूकवचाचे हे दोन थर आहेत आणि पर्याय दिलेला पर्याय क्रमांक 1 आहे बाह्य व आंतरकवच, पर्याय क्रमांक 2 खंडीय व महासागरीय कवच, पर्याय क्रमांक 3 भूपृष्ठ व महासागरीय कवच, पर्याय क्रमांक 4 प्रावरण व गाभा. तर याचे उत्तर आहे खंडीय व महासागरीय कवच. त्यास आ दिलेला आहे आपल्याला, प्रावरण व भूकवचात पुढीलपैकी कोणता घटक सामायिक असतो? त्यासाठी पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे सिलिका, 2 मॅग्नेशियम, 3 ॲल्युमिनियम, 4 लोह. तर याचे उत्तर आहे मॅग्नेशियम. त्यासाठी आता ई दिलेला आहे, पृथ्वीच्या अंतर्गाभ्यात खालीलपैकी कोणकोणती खनिज द्रव्ये आढळतात? 1 लोह मॅग्नेशियम, 2 मॅग्नेशियम निकेल, 3 ॲल्युमिनियम निकेल, 4 लोह निकेल. तर त्याचं उत्तर आहे लोह आणि निकेल. ई दिलेला आहे, अंतर्गाभा खालीलपैकी कोणत्या अवस्थेत आहे? 1 वायुरूप, 2 घनरूप, 3 द्रवरूप, 4 अर्ध घनरूप. तर याचे उत्तर आहे घनरूप. तर आपल्याला उ दिलेला आहे, बाह्य गाभा खालीलपैकी कशाचा बनला आहे? त्यासाठी 1 दिलेला आहे लोह, 2 सोने, 3 हायड्रोजन, 4 ऑक्सिजन. तर याचे उत्तर आहे लोह. त्यानंतर उ आपल्याला दिलेला आहे, कोणत्या भूकंप लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकतात? तर त्यासाठी पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे प्राथमिक लहरी, 2 द्वितीय लहरी, 3 पृष्ठीय लहरी, 4 सागरीय लहरी. तर याचे उत्तर आहे प्राथमिक लहरी. प्रश्न 2 दिलेला आहे, चूक की बरोबर ते लिहा. अ पृथ्वीच्या अंतरंगात विविध भागातील पदार्थांची घनता सारखी नाही. बरोबर आहे हे विधान. पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा कठीण खडकापासून बनलेला आहे. हे विधान चूक आहे. तर बरोबर विधान आहे, पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा प्रामुख्याने लोह आणि काही प्रमाणात निकेल या मूलद्रव्यापासून बनलेला आहे. ई दिलेला आहे आपल्याला, बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाहीत. हे बरोबर आहे. त्यानंतर ई आपल्याला दिला आहे, खंडीय कवच व सिलिका व मॅग्नेशियम यांचे बनले आहे. तर हे विधान चूक आहे.